Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळे जिल्ह्यात दोनशे बारा एटीएम केंद्रांना एकाच रात्री भेटी. पोलीस प्रशासनाच्या या उपक्रमात धक्कादायक माहिती आली समोर. तब्बल एकशे छप्पन्न ठिकाणी वॉचमन नाहीत, तर अनेक ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे देखील बंद. बँकांचे एटीएम म्हणजे पैशाने भरलेली तिजोरी. अलीकडे एटीएम फोडण्याच्या इतकेच नव्हे तर एटीएम मशीन लांबवण्याच्या अनेक घटना घडत आहेत. असे काही घडले मग सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर येतो आणि आरोपीच्या कठड्यात असतात ते पोलीस प्रशासन. मात्र धुळे जिल्ह्यात काही वेगळेच चित्र बघायला मिळाले. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी राबवलेल्या उपक्रमात मोठे धक्कादायक सत्य उघड झाले. धुळे जिल्ह्यात सतरा पोलीस ठाण्याअंतर्गत दोनशे बारा एटीएम केंद्र आहेत. या सर्व एटीएम केंद्रांना मंगळवारी एकाच रात्री भेटी देण्यात आल्या. यापैकी तब्बल एकशे छप्पन्न ठिकाणी वॉचमन नाहीत, तर अनेक ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बंद असल्याचे आढळून आले. धुळे शहर हद्दीतील एकोणतीस एटीएमपैकी सर्वच्या सर्व एकोणतीस ठिकाणी वॉचमनच नसल्याचे आढळून आले. मात्र सर्व ठिकाणचे सीसीटीव्ही कॅमेरे सुरू होते. आझादनगर हद्दीतील एकोणतीस एटीएमपैकी केवळ आठ ठिकाणी कॅमेरे आढळून आले. एकवीस ठिकाणी वॉचमनही नाही आणि कॅमेरे देखील नाहीत. हीच परिस्थिती देवपुरात जाणवली. वीस केंद्रांपैकी तेरा ठिकाणी वॉचमन नाहीत, तर देवपूर पश्चिमच्या हद्दीत अकरापैकी सर्व ठिकाणी केवळ कॅमेऱ्यांच्या भरोशावर राहून एकाही ठिकाणी वॉचमन नसल्याचे दिसले. चाळीसगाव रोड हद्दीत तीन तर मोहाडी हद्दीत सात एटीएम केंद्रांवर वॉचमनच नाहीत. धुळे तालुक्यातील एकोणावीस पैकी सात ठिकाणी वॉचमन नसल्याचे जाणवले. साक्रीतील कारभार कॅमेऱ्यांच्याच भरोशावर असून सर्व सतरा एटीएम केंद्रांवर कुठेही वॉचमन नाही. निजामपूर, पिंपळनेर, सोनगीर, शिरपूर शहर या ठिकाणी एकाही एटीएमवर वॉचमन आढळून आले नाहीत. नरडाणात सहापैकी केवळ एका ठिकाणी, दोंडाईच्यात अकरापैकी केवळ दोन ठिकाणी, शिंदखेड्यात दहापैकी तीन ठिकाणी वॉचमन असल्याचे जाणवले. मात्र थानेर आणि शिरपूर तालुक्यात पुन्हा वॉचमन नसल्याचेच चित्र दिसले. जिल्हाभरात तेहतीस ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बंद तर छत्तीस ठिकाणी अटीतटीच्या प्रसंगी उपयोगात येणारी अलार्म सिस्टीमच बंद असल्याचे आढळून आले. अलीकडे सीसीटीव्ही कॅमेरे असताना देखील चोरट्यांची हिंमत वाढत असताना केवळ कॅमेऱ्यांच्या भरोशावर बँकांनी विसंबून राहावे काय? सुरक्षिततेची जेवढी जबाबदारी पोलिसांची तेवढीच बँक किंवा आपली नाही काय, असे प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.